पुण्यातला Navale Bridge गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेचा विषय. आता त्याच संदर्भात एक मोठी अपडेट आली आहे. नवले ब्रिजवरील अपघात टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांनी एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. ब्रिजवरील वाहनांसाठी वेगमर्यादा ठेवण्यात आली आहे. आधी तीस किलोमीटर प्रति तास असलेली मर्यादा आता चाळीस किलोमीटर प्रति तास अशी असेल आणि आजपासूनच या नियमाची अंमलबजावणी करण्यात येईल. तर थेट नवले पुलावरती जाऊन आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Sachin Jadhav यांनी, पाहूयात.
नवले ब्रिजवरील अपघात टाळण्यासाठी आता प्रशासनाकडून नवीन वेगमर्यादा करण्यात आली. आठवड्यापूर्वी तीस किलोमीटर वेगमर्यादा केलेली आत्ता ती वाढवून चाळीस करण्यात येणार आहे आणि त्याची अंमलबजावणी आजपासून करण्यात येणार आहे. मी सध्या उभा आहे पुण्यातील Navale Bridge, ज्या ठिकाणी खरं तर हे अपघात क्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे, ज्या ठिकाणी जड वाहनांना कुठला बाजूनी वाहनं चालवावी अशा प्रकारच्या खरं तर सूचना दिलेत. हा नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस नंबरचा आहे आणि याच्या तीन लेन आहेत. याच पासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर Navale Bridge येतो आणि या ठिकाणी खरं तर मोठे अपघात होतात. काही दिवसापूर्वी आपण पाहिलेलं आहे की एका कंटेनरचा अपघात झाला आणि यामध्ये जवळपास आठ जणांना आपला जीव गमवावा लागला होता आणि त्यानंतर खरं तर आता प्रशासनाकडून अपघात टाळण्यासाठी नवीन नवीन उपाययोजना करण्यात येत आहेत. कॅमेरामन किरण काजळेसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.